नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube channel मध्ये, ज्याचं नाव आहे जिनियस कॉमर्स क्लासेस लोहा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे इयत्ता 12वी कॉमर्स आणि आर्ट्स मध्ये असाल तर तुम्हाला आता अर्थशास्त्र विषयाला घाबरायची गरज नाही, कारण का तुम्हाला तुमच्या मदतीला कधी बी केव्हा बी कुठं बी ठीक आहे उपलब्ध होणार आपलं जिनियस कॉमर्स क्लासेस लोहा हे YouTube channel आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण असेल, माझा कॉन्टॅक्ट नंबर त्यावर दिलेला आहे, तुम्ही अडचणी विचारू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल का नाही, आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉन म्हणजे घंटेचं चिन्ह आहे ना, त्याला प्रेस करा. असं का बरं? कारण का इथून पुढच्या व्हिडिओचे अपडेट जर तुम्हाला पाहिजे असतील, म्हणजे इथून नवीन व्हिडिओ आम्ही काय टाकले समजा तुमच्यापर्यंत जर ते पोहोचायचे असतील, तुम्हाला त्या बेल आयकॉनला काय करावं लागते, प्रेस करावं लागते. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कसलाही वेळ न लावता आपण अर्थशास्त्र विषयाचं दुसरं प्रकरण सुरू करणार आहोत. किती प्रकरण सुरू करायचं आपल्याला? दुसरं प्रकरण सुरू करायचंय. हाव तयार सगळे? हा हो म्हणा की, हा हाव की, ओके. मग आता सगळ्यात महत्वाचं आपण दुसरं प्रकरण या ठिकाणी सुरू करूया. दुसरं प्रकरण सुरू करण्यापूर्वी आता एकदा मी काय करतो, पेन घेतो आहे का नाही, म्हणजे आपल्याला कसं पेन घेतली म्हणजे नंतर ताण राही ना की. हा, आता बघा आपलं हे जे प्रकरण आहे कोणतं, उपयोगिता विश्लेषण. कोणतं विश्लेषण? उपयोगिता विश्लेषण. ह्या प्रकरणाला आपल्याला काय करायचे, सुरुवात करायची. मग आता सगळ्यात महत्वाचं, आता उपयोगिता विश्लेषण ह्या प्रकरणामध्ये प्रामुख्याने उपयोगिता कुणाला असते माहिती आहे का? विक्रेत्याला बी असते आणि ग्राहकाला बी असते. मग या ठिकाणी आपल्याला ग्राहकाच्या म्हणजे उपभोक्त्याच्या दृष्टिकोनातून याचे विश्लेषण करायचंय, ह्याचा अभ्यास करायचाय, हाय का नाही? मग आता सगळ्यात महत्वाचं बघा, उपयोगिता या विश्लेषण या प्रकरणामध्ये पहिली संकल्पना जी आहे का नाही, ही पहिली संकल्पना आहे बघा, जिचं नाव आहे काय आहे, उपयोगिता. कोणती योगिता? उपयोगिता आहे. मग आता ही उपयोगिता जी आहे का नाही, या उपयोगिता या संकल्पनेला उपभोग्यता म्हणतात. काय म्हणतात बघा, उपयोगिता या संकल्पनेला काय म्हणतात? उपभोग्यता असे म्हणतात. मग आता या उपयोगितेची काय सांगितले, व्याख्या सांगितले. काय सांगितले? व्याख्या. आता काय व्याख्या आहे बघा बरं, उपयोगितेची व्याख्या काय सांगितले? ही व्याख्या सांगितली प्राध्यापक स्टॅनली जेवान्स. कोण सांगितले? प्राध्यापक स्टॅनली जेव्हान्स. आता स्टॅनली म्हणाय अवघड वाटत असेल तर लई ताण घ्यायचा नाही, जेव्हान्सनं सांगितलंय म्हणायचं. आणि त्याचं नाव बी तुम्ही घेणार गेला का नाही, त्याची काय बी तुम्हाला चिंता करायची काय नाही, गरज नाही. मग आता सगळ्यात महत्वाचं उपयोगितेची व्याख्या काय सांगितल्या बघा. वस्तू व सेवा. बघा कोणत्या बी वस्तू असू द्या आणि कोणत्या बी सेवा असू द्या, बघा वस्तू व सेवा यांच्यामध्ये म्हणजे कशा कशामध्ये म्हणले, वस्तूमध्ये आणि सेवेमध्ये कोणत्या गरजा म्हणले, मानवी गरजा. कोणत्या गरजा? मानवी गरजा. कशामध्ये म्हणले बाळांनो? बघा वस्तू व सेवा यांच्यात कोणत्या गरजा? मानवी गरजा पूर्ण करण्याची, काय करण्याची? पूर्ण करण्याची जी काय असते क्षमता असते, जी काय असते क्षमता. म्हणजे कुण्या बी वस्तूमध्ये आणि कुण्या बी सेवेमध्ये मानवाची गरज पूर्ण करायची जी काय असते क्षमता असते, त्या क्षमतेलाच काय म्हणतात माहितीये का? त्या क्षमतेलाच म्हणतात उपयोगिता. काय म्हणतात? उपयोगिता. बघा कोणती बी वस्तू असू द्या आणि कोणती बी सेवा असू द्या, त्या वस्तूमध्ये आणि सेवेमध्ये कुणाची गरज? मानवाची गरज काय करण्याची? पूर्ण करण्याची जी काय असते क्षमता असते, त्या क्षमतेला आपण काय म्हणतो? उपयोगिता असं म्हणतो. मग आता सगळ्यात महत्वाचं पुढे आपल्याला सांगता येईल, आता ही जी उपयोगिता आहे, उपयोगिता आहे का नाही? आता ही उपयोगिता व्यक्ती सापेक्ष आहे. उपयोगिता कशी आहे? व्यक्ती सापेक्ष आहे. आता व्यक्ती सापेक्ष म्हणजे काय माहिती आहे का? आता एखाद्या व्यक्तीला उपयोगिता वाटते, म्हणजे समजा एखादी वस्तू आहे, एखाद्या वस्तूमध्ये एखाद्या व्यक्तीला उपयोगिता वाटते, पण दुसऱ्या व्यक्तीला त्या वस्तूमध्ये काय वाटत नाही? उपयोगिताच वाटत नाही. आता तुम्हाला उदाहरण जर सांगायचं झालं का नाही, समजा आता चहा पिणारा व्यक्ती, आता ज्याला चहाची तलप आहे, ज्याला चहाची आवड आहे, ज्याला चहाची सवय आहे, त्या व्यक्तीला चहामध्ये उपयोगिता कशी वाटते? खूप वाटते. ते काय म्हणते, मला जेवायला दे नका ये, मला फक्त काय करा थोडा चहा द्या म्हणते. बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, काही काही म्हातारे व्यक्ती असे आहेत की त्याला समजा काय म्हणतात, बापू मला भाकर दे नका खाला, मला फक्त काय करा दोन घोट चहा द्या. काय करा? दोन घोट चहा द्या. जीने के लिए दो घोट, कशाची? चहाची. म्हणजे सांगायचं इतकं की चहा पिणाऱ्या व्यक्तीला चहामध्ये उपयोगिता कशी वाटते? जास्त वाटते. आणि ज्याला चहा आवडतच नाही, ज्याला चहा जमतच नाही, बरोबर, अशा व्यक्तीला चहामध्ये उपयोगिता वाटते का? नाही वाटत. बरोबर आहे. आपण स्टँडर्ड भाषेमध्ये काय म्हणतो? चहा म्हणतो. आणि आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये काय म्हणतात? चहा. मला चहा प्यायचा आहे म्हणतो आपण. काय म्हणता? चहा प्यायचा आहे. मग चहामध्ये बघा तुम्ही, काही व्यक्तीला उपयोगिता वाटते, पण काही व्यक्तीला मुळीच उपयोगिता काय होत नाही, वाटत नाही. नंतर काय सांगितलं, तीच उपयोगिता जी आहे ती उपयोगिता कशी आहे? कालसापेक्ष आहे.
म्हणजे काळानुसार बदलणारी आहे. उपयोगिता कशानुसार बदलणारी आहे? काळानुसार बदलणारी आहे. म्हणजे कसं बघा, एखाद्या वस्तूमध्ये आपल्याला आज उपयोगिता वाटते हो, पण काही काळानंतर त्या वस्तूमध्ये आपल्याला काय वाटत नाही, अजिबात उपयोगिता वाटत नाही. कसं माय, तर सांगायचं म्हणजे काय, समजा छत्री, रेनकोट, आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहात आणि या पावसाळ्यामध्ये बघा तुम्ही छत्रीची रेनकोटची उपयोगिता कशी वाटते, जास्त वाटते. पण समजा हिवाळ्यामध्ये आपण छत्री रेनकोट घेऊन फिरताव का? नाही फिरत. का बरं? का त्याच्यामध्ये काय वाटत नाही, उपयोगिताच वाटत नाही. किंवा सगळ्यात महत्वाचं भाशिंग असते बघा, भाशिंग आहे का नाही? आता भाशिंग जे आहे लग्नामध्येच उपयोगिता वाटते. लग्न झाल्यावर नवरदेव समजा 2-3 वर्ष असं भाशिंग घालून फिरतोय का, मोर लग्न झाले, मोर लग्न झाले म्हणून? नाही. म्हणजे त्या त्या काळामध्येच त्या त्या वस्तूची काय वाटते, उपयोगिता वाटते. म्हणजे उपयोगिता जी आहे का नाही, ही उपयोगिता कालसापेक्ष असते, म्हणजे काळानुसार बदलणारी असते. त्याच्यानंतर उपयोगिता ही स्थल सापेक्ष असते. कशी असते? स्थल सापेक्ष. म्हणजे एखाद्या वस्तूची एखाद्या ठिकाणी उपयोगिता वाटते, पण त्याच वस्तूची दुसऱ्या ठिकाणी का नाही अजिबात उपयोगिता वाटत नाही. म्हणजे उपयोगिता जी आहे का नाही स्थळानुसार बदलते. आता स्थळानुसार म्हणजे कसं, आता बघा नदीच्या कडेला भरपूर वाळू आहे, पण त्या वाळूची काय उपयोगिता आहे का तिथं? नाही. पण समजा तीच वाळू जर आपण काय केली, टिपरनं टरकनं कुठं आणली, बांधकामासाठी आणली, तर त्या बांधकामामध्ये त्या जे बांधकाम करण्यासाठी त्या वाळूमध्ये काय आहे, उपयोगिता आहे. म्हणजे कशामध्ये उपयोगिता आहे? वाळूमध्ये, बरोबर. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की एखाद्या वस्तूची एखाद्या ठिकाणी उपयोगिता वाटते, पण दुसऱ्या ठिकाणी त्या वस्तूची काय वाटत नाही, उपयोगिता वाटत नाही. म्हणजे उपयोगिता ही स्थल सापेक्ष बी असते. म्हणजे उपयोगिता बघा व्यक्तीनुसार बदलते, काळानुसार बदलते आणि स्थळानुसार बदलते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, उपयोगितेच्या कल्पनेत नैतिक विचाराला काय नाही, वाव नाही. म्हणजे नैतिक विचार कोणते, अनैतिक विचार कोणते, याचं काय बी देणं घेणं कशाला नाही, ह्या उपयोगितेला नाही. आता उदाहरणामध्ये समजा तुम्हाला सांगायचं झालं, चाकू आहे, का आहे चाकू? आता किचन रूम मध्ये आपण पाहतो चाकूचा वापर भाजीपाला कट करण्यासाठी करता येते. आता हे दीदी बघा काय करायला, चाकूचा वापर करून समजा भाजीपाला फळभाज्या जे काही समजा ते कट करायले, ठीक आहे. हा, मग आता या ठिकाणी समजा चाकूचा वापर कसा आहे, चांगला वापर आहे. पण इथं बघा, इथं एक बाबा काय करायलाय, ते बिचाऱ्या महिलेला समजा चाकून मारण्याचा प्रयत्न करायलाय, म्हणजे तिला दुखापत पोहोचण्याचा प्रयत्न करायलाय, तिचा मर्डर करण्याचा काय करायलाय, प्रयत्न करायलाय. म्हणजे चाकू एकच आहे हो, पण काय व्हायला, या चाकूचा वापर किचन रूम मध्ये भाजीपाला कट करण्यासाठी बी व्हायलाय आणि त्या चाकूचा वापर काय व्हायलाय, एखाद्याला खपवण्यासाठी व्हायलाय, एखाद्याला टपकवण्यासाठी व्हायलाय. म्हणजे एखाद्याची सुपारी घेऊन दुपारीच खतम करायचा प्लॅन व्हायलाय. कशानं? चाकून. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की चाकूचा वापर चांगला बी आहे आणि वाईट बी आहे, पण उपयोगितेला ह्याचं देणं घेणं नाही ना भाऊ. उपयोगिता काय म्हणते आहे, चांगले विचार कोणते, वाईट विचार कोणते, मला देणं घेणं नाही. फक्त व्यक्तीची गरज काय झाली पाहिजे, पूर्ण झाली पाहिजे. म्हणजे उपयोगितेच्या कल्पनेत का नाही नैतिक विचाराला काय नाही, काय नाही, वाव नाही. म्हणून सगळ्यात महत्वाचं उपयोगिता सापेक्ष व्यक्तीनुसार, काळानुसार, स्थळानुसार आणि त्याचबरोबर उपयोगितेच्या कल्पनेमध्ये, उपयोगितेच्या एरियामध्ये नैतिक विचाराला काय नाही, वाव नाही. कारण आज आपण पाहतो चांगला विचार कोणता, वाईट विचार कोणता, तुम्ही किती बी सांगू लागला तर त्या उपयोगितेला काही बी देणं घेणं नाही. उपयोगिता फक्त काय म्हणते की व्यक्तीची गरज काय झाली पाहिजे, पूर्ण झाली पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण उपयोगिता कशाला म्हणायचं, ठीक आहे, उपयोगिता कशाला म्हणायचं या संकल्पनेच्या माध्यमातून, उदाहरणाच्या माध्यमातून नेमकं उपयोगिता ही संकल्पना का आहे हे आपण समजून घेण्याचा या ठिकाणी काय केलाय, प्रयत्न केलाय. ठीक आहे, या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला उपयोगितेचे वैशिष्ट्य सविस्तर अभ्यासायचे. तुम्ही हाव का तयार? मी समजून सांगायला तयार हाव, बरोबर आहे, पण तुम्ही ऐकायला बी तयार पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो मला एक सांगायचंय बघा, तुम्ही फक्त काय करायला माहितीये का, मी व्हिडिओ अपलोड करायला पण तुम्ही कमेंटच करणार गेलो. तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील ना तर त्या व्हिडिओला कमेंट करत चला. तुम्हाला आमचे व्हिडिओ पाहून नेमकं काय शिकायला मिळाले, आमचे व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झालाय, बरोबर, आमचे व्हिडिओ पाहून तुम्हाला किती समजाले, बरोबर, अशा वेगवेगळ्या काय होऊ द्या, कमेंट होऊ द्या. आमच्या चॅनल, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील का नाही, आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या व्हिडिओला कमेंट करा. आणि ज्या विद्यार्थ्याला की नाही समजा हे व्हिडिओ पाहून समजा जीव असा तुळमुळ झालाय की आपल्याला बी समजा या सरांचा क्लास करायचा आहे, मग तुम्हाला जर समजा अर्थशास्त्र विषयाचा क्लास करायचा असेल, ऑनलाईन क्लास करायचा असेल तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आपलं परिवर्तन लर्निंग सेंटर ऍप नाव आहे, म्हणजे परिवर्तन लर्निंग सेंटर ऍप या नावाचे एक ऍप आहे, ते ऍप तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्याच्यावर तुम्ही अर्थशास्त्र विषयाचा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर समजा हे चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला अर्थशास्त्र विषयामध्ये का नाही मी सांगायला तुम्ही अर्थशास्त्र विषयामध्ये 95 प्लस मार्कच घेणार. किती मार्क घेणार? 95 प्लस मार्क घेणार. आमचे व्हिडिओ तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगालो, आवडत असेल तर लाईक करा आणि कमेंट होऊन जाऊ द्या एकदा, ओके. आणि ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, त्यांचा बी तुमच्या संग संग फायदा होऊ द्या. आणि दुसरं महत्वाचं आणखी सांगावं विद्यार्थी मित्रांनो, अजून कोणी चॅनलवर नवीन असेल आता चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण उपयोगितेची वैशिष्ट्ये पाहूया. हा दुसरा आणखी महत्वाचे विद्यार्थी मित्रांनो, खरंच आमच्या व्हिडिओमुळे तुमचं सुद्धा कोणाचं काय नुकसान होत असेल, आता बरेच विद्यार्थी म्हणतात बाबा सर तुमच्यामुळे आमचं नुकसान व्हायलंय, तुम्ही लई टाइमपास करायला, ठीक आहे, असं तुम्हाला काय वाटत असलं ना असेल ना, आमच्या चुका ज्या काय असतील विद्यार्थी मित्रांनो बिनधास्त कमेंट करत चला. आमच्या ज्या ज्या चुका झाल्यात का नाही का त्या चुका आम्हाला दाखवून द्या, का जेणेकरून काय होते माहितीये का, आम्हाला त्या चुका सुधारण्याचे प्रयत्न करता येतात. नाही तर मी लय भारी, मी असा मी तसा, मी असं समजा म्हणायला गेलं तर साहजिकच तुमचं बऱ्याच वेळा काय होऊ शकते, नुकसान होऊ शकते. म्हणून आमच्या काही चुका होत असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट मधून आमच्या चुका देखील दाखवून देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून नेक्स्ट टाइम आम्ही त्या सुधारण्याचा काय करूया, प्रयत्न करूया. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.